सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय रविदास, जय शाहू, जय अण्णाभाऊ. दोस्तो, लाल सेनेच्या वतीनं मागील एकोणीस वर्षापासून अण्णाभाऊंच्या साहित्याचा, अण्णाभाऊंच्या तत्वज्ञानाचा आपण जागर करत आलेलो आहोत. यावर्षी हे विसावे संमेलन आहे. आपण साहित्य संमेलनांचा इतिहास पाहितला किंवा साहित्य संमेलनांची कार्यसंस्कृती जर पाहितली तर बहुतांशपणे आपल्या हेच पाहण्यात आले असेल किंवा निदर्शनास आलेलं असेल की ते कुठलंही साहित्य संमेलन असो, त्या साहित्य संमेलनाच्या उद्घाटनाला कुठंतरी पंतप्रधान लागतो, मुख्यमंत्री लागतो, कोणता तरी कॅबिनेट मंत्री लागतो, राज्यमंत्री लागतो किंवा एखाद्या साखर संघाचा चेअरमन लागतो, साखर कारखान्याचा चेअरमन लागतो, दूध संघाचा चेअरमन लागतो किंवा खासदार किंवा आमदार. साधारणतः अशी साहित्य संमेलनांची ही कार्यसंस्कृती राहिलेली आहे. त्या सर्व कार्यसंस्कृतीला आम्ही फाटा देत आम्ही या विसाव्या साहित्य संमेलनाचे उद्घाटन सुप्रसिद्ध ज्येष्ठ श्रेष्ठ कवी असणारे कवी संतोष नारायणकर यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन होणार आहे. हे संमेलन खऱ्या अर्थानं जनतेचं संमेलन असणार झालं. हे संमेलन खऱ्या अर्थानं शोषणाच्या विरोधातील हे संमेलन असणार झालं. आणि म्हणून ज्या व्यवस्थेने मागच्या हजारो हजारो वर्षापासून या ठिकाणच्या माणसांचं, या ठिकाणच्या भावनांचं जे शोषण केलेलं आहे, त्या शोषणाच्या विरोधामध्ये बंड ठोकून पाय रोवून उभा असलेला हा जनतेचा कवी, लोकांचा कवी म्हणून असे असलेले लोककवी संतोष नारायणकर यांच्या हस्ते ह्या विसाव्या संमेलनाचं उद्घाटन ठेवलेलं आहे. आपणास आग्रहाची विनंती आहे की आपण या संमेलनाला आवर्जून उपस्थित राहावं. एकतीस डिसेंबर रविवार दोन हजार तेवीस रोजी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या सभागृहामध्ये परभणी येथे एकतीस तारखेला हे संमेलन होणार आहे.
पहा, आम्ही या संमेलनाचं उद्घाटन संतोष नारायणकर यांच्या हस्ते का ठेवलेलं आहे हे आपण प्रत्यक्ष पाहून ठरवावं आणि या संमेलनाला जरूर जरूर यावं. पहा, या कवीचं हे साहित्य, ह्या कवीच्या ह्या लोकरचना.
मी अशांचा, मी तशांचा, मी अशांचा, मी तशांचा, वेड्यांचा अन पिशांचा. पाण्यावरल्या रेघांचा, पाण्यावरल्या रेघांचा, पानावरल्या मेघांचा, पाण्यावरल्या रेघांचा, पानावरल्या मेघांचा, वाळूमधल्या ठशांचा, वेड्यांचा अन पिशांचा. रोज आल्या मरणांचा, शिकारल्या हरणांचा, रोज आल्या मरणांचा, शिकारल्या हरणांचा आणि भिणाऱ्या सशांचा, वेड्यांचा मी पिशांचा. रात्रभर भोगल्यांचा, रात्र रात्र जागल्यांचा, रात्रभर भोगल्यांचा, रात्र रात्र जागल्यांचा, भिजलेल्या उशांचा, मी वेड्यांचा, मी पिशांचा. फाटलेल्या कपड्यांचा, फाटलेल्या कपड्यांचा, उसवल्या उघड्यांचा, फाटलेल्या कपड्यांचा, उसवल्या उघड्यांचा आणि रिकाम्या खिशांचा, मी वेड्यांचा, मी पिशांचा. तुटणाऱ्या ताऱ्यांचा, तुटणाऱ्या ताऱ्यांचा, यासारख्या साऱ्यांचा, तुटलेल्या ताऱ्यांचा, यासारख्या साऱ्यांचा, भटकणाऱ्या दिशांचा, मी वेड्यांचा, पिशांचा, मी अशांचा, मी तशांचा, मी वेड्यांचा, मी पिशांचा. एक मुंगी भुकेली होती, एक मुंगी भुकेली होती, खाईन म्हणली सगळे हत्ती. एक मुंगी भुकेली होती, खाईन म्हणली सगळे हत्ती. हत्ती सगळे हसू लागले, खासीन कशी पुसू लागले. मुंगी म्हणाली जाईन कानात, मुंगी म्हणाली जाईन कानात, सगळे मरतील क्षणाक्षणात, मेल्यावर मग मुंग्या लागतील, मेल्यावर मग मुंग्या लागतील आणि पिढ्यान पिढ्या मुंग्या जगतील. हत्ती सगळे घाबरून गेले, हत्ती सगळे घाबरून गेले, जंगल सगळे हादरून गेले. हत्तींची मग भरली सभा, हत्तींची मग भरली सभा, मुंगीला मागू जगायची मुभा. मुंगी म्हणाली धरू नका पाय, मुंगी म्हणाली धरू नका पाय, अरे भुकेली मी करा उपाय. हत्तींनी मग शोधले मळे, हत्तींनी मग शोधले मळे, उपटून आणले ऊस सगळे. हत्तींनी ऊस काढले पिळून, हत्तींनी ऊस काढले पिळून, मुंग्यांनी रस टाकला गिळून, मुंग्यांनी रस टाकला गिळून.
जळणारी चूल रांधण मागते, भूकही लागते टोकरीला. जळणारी चूल रांधण मागते, भूकही लागते टोकरीला. वन वन भारी रोजच करतो, शोधत फिरतो भाकरीला. बायको म्हणते संपले इंधन, देहाचे चंदन जाळू किती. बायको म्हणते संपले इंधन, देहाचे चंदन जाळू किती. लेकरांचा हट्ट येतो पापणीला, त्यांच्या मागणीला टाळू किती. अशातही काही मार्ग मी काढतो, अशातही काही मार्ग मी काढतो, शाळेत धाडतो छोकरीला. वन वन भारी रोजच करतो, शोधत फिरतो भाकरीला, शोधत फिरतो भाकरीला.
ऐकलत ना मित्र हो, हे आहेत संतोष नारायणकर. आणि म्हणून तुम्हा सर्वांना उद्या रविवारी परभणीला यायचं आहे. यासाठी यायचं आहे, या लोककवीच्या कवितेला ताकद देण्यासाठी यायचं आहे. अण्णाभाऊंच्या साहित्याला, अण्णाभाऊंच्या तत्त्वज्ञानाला आणि अण्णाभाऊंच्या विचाराच्या जपणुकीसाठी चाललेल्या या साहित्य जागराला आपल्याला आवर्जून उपस्थित व्हायचं आहे. चला, पुन्हा एकदा विनंती, आपण सर्वांनी परभणीला उपस्थित राहावं. धन्यवाद.
एक बातमी, नेक बातमी. N three news network. Like करा, सबस्क्राईब करा.